नमस्कार. अखेर sharad pawar यांनी भाकर फिरवलीच. अखेर शिक्कामोर्तब झालेलाच आहे त्या बातमीला. म्हणजे आपण सुद्धा सांगत होतो मागच्या पाच सहा महिन्यापासून, खरं सांगत झालं तर विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतरच या बातमीला हवा लागली होती. परंतु चला, आता शिक्कामोर्तब झालेला आहे. जयंत पाटील यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाच्या प्रदेशाध्यक्षपदी ते मागील भरपूर वर्षापासून होते आणि त्यांनी अखेर या पदाचा राजीनामा दिलेला आहे. चला, संपूर्ण कारणे आपण समजून घेऊया व तसेच पुढील प्रदेशाध्यक्ष कोण होणार यावर सुद्धा चर्चा करूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Marathi चॅनलवर. चला सुरू करूया. तर विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर ज्या बैठका झाल्या, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्या पक्षामध्ये ज्या बैठका झाल्या त्याच्यामध्ये वारंवार ही गोष्ट, ही बातमी समोर येत होती की जयंत पाटील यांनी राजीनामा द्यावा असे कार्यकर्त्यांचं मत आहे, अशा विविध बातम्या समोर येत होत्या. त्यानंतर विविध कारणे सुद्धा बाहेर आलीत. जर आपण पाहिलं तर जयंत पाटील आणि रोहित पवार यांच्यामध्ये वाद आहे अशा सुद्धा बातम्या समोर आल्या. जयंत पाटील आणि अजित पवार यांच्यामध्ये पक्षामध्ये असताना तर होतेच, ही सुद्धा बातमी समोर आली होती, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस फुटली, त्यानंतर सुद्धा या गोष्टी घडत गेल्या. आता नंतर जर आपण पाहिलं तर अखेर त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे आणि पुढील प्रदेशाध्यक्ष पद हे पंधरा जुलैला घोषित होऊ शकतं. बैठक आहे पंधरा जुलैला, त्यामुळे तिथे घोषित होऊ शकतं अशी सध्या बातमी समोर येते. आता थोडंसं आपण जर मागे गेलं, मला असं वाटतं वर्धापन दिन होता राष्ट्रवादी काँग्रेसचा, त्यावेळेसच जयंत पाटील म्हणाले होते की आता नवीन चेहऱ्यांना संधी देणं हे आवश्यक आहे, आम्ही पाठीशी उभे राहू. तेव्हाच एक संकेत मिळाले होते की लवकरच राजीनामा देणार आणि नक्कीच ती गोष्ट घडलेली आपण आता सध्या बघतोय. परंतु याचबरोबर आता भरपूर शक्यता सुद्धा वर्तवली जाते की जयंत पाटील लवकरच sharad pawar यांची साथ सोडणार, जयंत पाटील लवकरच भाजपसोबत जाणार, देवेंद्र फडणवीस आणि जयंत पाटील यांची भेट. त्यानंतर अजून एक बातमी समोर येते की जयंत पाटील लवकरच अजितदादा यांच्यासोबत जाणार. आपण मागे बघितलेलं आहे की बंद दाराआड चर्चा, जवळपास एक ते दीड तास दोघांमध्ये चर्चा झाली होती मागे. तर अशा विविध बातम्या सध्या समोर येताना दिसतात. त्यात पदाचा राजीनामा दिलाय, त्यामुळे या बातम्यांना हवा लागताना सध्या तरी दिसती. आता नक्कीच या संदर्भात वेगवेगळे वक्तव्य समोर येताना आपण बघू. sharad pawar यांनी याबद्दल अजून एकही वक्तव्य केलेलं नाहीये. स्वतः जयंत पाटील यांनी सुद्धा याबाबत एकही वक्तव्य केलेलं नाहीये. परंतु जितेंद्र आव्हाड यांनी वक्तव्य केलेलं आहे. जितेंद्र आव्हाड काय म्हणाले ते बघूया आपण. ते म्हणाले, जयंत पाटील हे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांच्या राजीनाम्याच्या बातम्या प्रसारित होणे निव्वळ खोडसळपणा आहे. पक्ष एक नियमानुसार आणि शिस्तीनुसारच चालत आहे.
असं वक्तव्य स्वतः जितेंद्र आव्हाड यांनी केलेलं आहे. त्यामुळेच आता तळ्यात मळ्यात गोष्ट दिसते की त्यांनी राजीनामा दिला आहे की नाही दिला आहे, हा मोठा प्रश्न उपस्थित होतोय. परंतु आता सध्या जी माहिती मिळते सूत्रानुसार तर हीच आहे की जयंत पाटील यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. आता नक्कीच पुढील चेहरा कोण यावर चर्चा होताना दिसतीये. तर सर्वप्रथम नाव येतंय की शशिकांत शिंदे यांचं नाव समोर येताना आपण बघतोय. आता ते याबाबत काय म्हणाले ते सुद्धा बघूया. ते म्हणाले, जयंत पाटील यांनी राजीनामा दिलेला आहे. आता पुढील निवड प्रक्रिया ही पंधरा तारखेला होईल, पंधरा जुलै. त्यावेळेला जे नाव sharad pawar जाहीर करतील, मला वाटतं ते नाव घेऊन सर्वांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची भूमिका निश्चितपणे चांगल्या प्रकारचा करण्याचा प्रयत्न ते करतील, असं वक्तव्य शशिकांत शिंदे यांनी केलंय. आता सध्या तरी त्यांचंच नाव सध्या समोर येताना आपण बघतोय. आता त्यांची कारकिर्दी नक्कीच आपण बघायला हवी. तर शशिकांत शिंदे हे शरदचंद्र पवार गटाचे विधान परिषद आमदार आहेत. तसेच त्यांचा मतदारसंघ हा कोरेगाव विधानसभा सातारा जिल्हा आहे. तर सध्या त्यांचं नाव समोर येताना दिसतंय. तर आता पुढील पायरी काय राहणार? जयंत पाटील पक्ष सोडणार का? जयंत पाटील sharad pawar यांची साथ सोडणार का? त्यांचं वक्तव्य काय येतं हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, जयंत पाटील sharad pawar यांची साथ सोडणार का? कमेंट करून नक्की सांगा. बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.